ऐक बाळा, हा संदेश तुझ्यासाठी आहे. धनाची लूट सुरू आहे, पण तुला ते धन तेव्हाच दिसतं जेव्हा तुझ्या मनाला त्याची तळमळ असते. नदी वाहते आहे, पण तहान लागली नाही तर पाण्याचं भानच येत नाही. तहानलेल्या माणसाला मात्र ती नदी हजारो कोस दूर असली तरी जाणवते आणि तो त्यासाठी प्रवास करतो. ज्याला तहान नाही त्याच्या अंगणातून नदी वाहत गेली तरी त्याला काही दिसत नाही. बाळा, लक्षात ठेव, तुला तेच दिसतं जे तू शोधतो आहेस. चांभार लोकांच्या पावलांकडे पाहतो, जुतेचं निरीक्षण करतो. त्याला चेहरा दिसत नाही, जुतेच दिसतात. जुते पाहून तो माणसाची स्थिती सांगतो. हा हरला आहे, हा जिंकला आहे, याची खिसा भरलेला आहे की रिकामा आहे. कारण त्याची नजर जिथे आहे त्यालाच तेच दिसतं. तसंच दर्जी तुझ्याकडे नाही पाहत, पण तुझ्या कपड्यांकडे पाहतो, कारण त्याचा शोध कपड्यात आहे. भूक लागली तर रस्त्यावर फक्त हॉटेल्स दिसतात. पोट भरलं असेल तर त्याच रस्त्यावर ती हॉटेल्स दिसतच नाहीत. मनाच्या शोधावरच दृष्टी ठरते. ज्याच्या मनात वासना आहे त्याला पुरुष स्त्रिया वेगळे दिसतात, पण ज्याने वासनेच्या पलीकडे पाऊल ठेवलं त्याला भेद दिसेनासा होतो. म्हणूनच पलटू म्हणतात, धनाची लूट सुरू आहे. आकाशातून कृपेचं धन ओतलं जातंय. लूट सको तर लूट, कारण स्वामींची कृपा अगणित आहे. पण ज्याला डोळे नाहीत तो त्या कृपेवर हसतो, त्याला भक्त पागल वाटतात. जगातील लोक तुला म्हणतील, कशात गुंतलास? घर बघ, संसार बघ, कमाई बघ, धर्मकर्मात वेळ वाया घालवू नकोस. हे कशाचं पोट भरणार? यातून घर कसं चालणार? पण बाळा, त्यांच्या दृष्टीनं ते बरोबर असेल, पण तुझ्यासाठी नाही, कारण त्यांना धन दिसत नाही. तुला जर स्वामींचं सत्य दिसलं तर त्यासाठी जग सोडलं तरी वाईट नाही. लक्षात ठेव, तुला तेच दिसतं जे तुझ्या अंतःकरणाचा शोध आहे. जर तुझं मन स्वामींकडे असेल तर त्यांच्या कृपेचं धन तुला सर्वत्र दिसेल. दिशा दिशातून साधक येतात, पण अंगणा शेजारीच उभे असलेले सत्याकडे पाठ फिरवतात. ज्यांची दृष्टी बाह्य वैभवावर अडकते त्यांना अंतधन दिसत नाही, आणि ज्यांना अंतधन सापडतं त्यांना बाह्य सोनेही मातीसारखं भासतं. जशी शोध तशी दृष्टी. जो पादुका सांधतो तो पावलांकडे पाहतो, जो शिंपी तो वस्त्रांकडे पाहतो. ज्या गोष्टीच्या शोधाला निघालो तीच समोर दिसते.
भूक लागली की बाजारातही फक्त अन्नाच दिसतं. मन विकाराने अस्वस्थ असेल तर देहच देह दिसतो, पण विवेक जागा झाला की सर्वत्र परमात्माच दिसतो. एक राजपुत्र वैभवात न्हात असतानाही पहाटे राजपद सोडून वनप्रांतात निघाला. सारथ्याने पाय धरून विनवणी केली, हे सर्व का सोडताय? राजपुत्र म्हणाला, जे आत आहे ते मिळवण्यासाठी बाहेरचं सोडणं भाग आहे. बाहेरचं सुख क्षणभंगूर, आतला प्रकाश अखंड. इथे भागवत धनाचा साठा आहे, घेऊ शकशील तर घे, उभं राहून पाहू नको. जेव्हा अंतर्मुख होतास तेव्हा जाणवेल की खरा खजिना मनशांती, विवेक आणि भक्ती यातच आहे. ज्यांना हे दिसत नाहीत ते या मार्गाला वेडेपणा म्हणतील, कारण त्यांच्या दृष्टीला बाहेरचा गोंगाटच अंतिम वाटतो. बाळा, दृष्टी अंतर्मुख कर. बाह्य शोभा डोळा दिपवते, पण अंतःप्रकाश मार्ग दाखवतो. ज्याची तू शोध घेशील तेच तुला दिसेल. म्हणून सत्याचा शोध घे. वैराग्याने नाही तर समजुतीने सोड. पळून नाही तर जागृत होऊन पुढे चल. जे ओसंडून वाहतं ते नितर, जे निशब्द खोल आहे तेच खजिना. स्वामी म्हणतात, जे मिळवणे आहे ते आत आहे. बाहेरची दारे कधी बंद कधी उघडी, पण अंतर्मुख झालास की प्रत्येक दार स्वतःहून उघडतं. सेवेमध्ये सौख्य, साधनेत सामर्थ्य आणि समर्पणात स्वातंत्र्य, याच तीन किल्ल्यांनी जीवनाचा कोठार भरून वाहतं. चल, मन स्थिर कर, श्वास निवांत घे आणि अंतःकरणात नाव घेशील श्री स्वामी समर्थ, तर उरलेलं जग स्वतःहून शांत होतं. तुझं डोकं ठिकाणावर आहे का, असं अनेक जण विचारतील जेव्हा तू वैभवाचा महाल सोडून अंतर्मनाच्या वाटेला निघशील. राजा होऊ शकतोस आणि तरीही का जातोस, असा प्रश्न करणाऱ्यांची चूक नाही. त्यांच्या नजरेला बाहेरचंच सोने दिसतं. गरिबाच्या दृष्टीला धन महालात दिसतं. पण ज्या मनाला अनुभवाचा प्रकाश लाभला त्याला कळतं, या संगमरवरी भिंतींमध्ये सार नाही, फक्त सरगुल आहे. चमक आहे पण तृप्ती नाही. एकदा वृद्ध सारथ्यासारखी जगाची विनवणी कानावर येते, हे सगळं सुखसामान, ही प्रतिष्ठा, हे नातेसंबंध सोडून कुठे चाललास? तेव्हा विवेक हसून उत्तर देतो, तुझ्या बाजूने तू बरोबर आहेस, पण माझ्या बाजूने या महालात मला ज्वाला दिसतात. हा ऐहिक वैभव अगणितांना राख करून गेलाय.
याच्या आधी मीही जळून खाक होण्याआधी दूर निघतो. मला जे हवं आहे ते येथे नाही, ते अंतर्मनात आहे. हेच मोठ्या दृष्टीचं भेद. बाहेरील डोळ्यांना लखलखते दिवे दिसतात, अंतरीचे डोळे मात्र शांत, अमोल प्रकाश ओळखतात. सहा ऋतूंच्या शोधानंतर जशी एखाद्या वटवृक्षाच्या सायेतील निशब्द क्षणी अदृश्य धन हाती येतं, तसंच तो खजिना दिसत नाही जोवर नजर बाहेर अडकलेली असते. पण ज्या दिवशी नजर आत वळते, त्या दिवशी तोच खजिना साक्षात होतो. भागवत धनाची लूट सुरू आहे असं संत म्हणतात. घ्यायची तयारी असेल तर कुणी थांबत नाही. समाधीचं धन, त्यावर कुणाची बंदी नाही. गंमत एवढीच की जे सहज मिळू शकतं तिकडे आपण जात नाही, आणि जे मिळूनही रिकामं ठेवतं त्यावर जीव तोडून तुटतो. लक्षात ठेव, तुझं खरं धन बाहेर नाही, तुझ्या शून्यात, तुझ्या मौनात, तुझ्या असण्यात तो खजिना दडलेला आहे. चावीही तुझ्याच हातात आहे, पण तू ती सारखी बाहेरच्या कुलुपांना लावतोस. हीच नजर जी दहा दिशांना भटकते, जर अंतर्मुख झाली तर परमधन स्वतःहून प्रकटतं. हेच हात जे जगाला पकडायचा प्रयत्न करतात, जर आत वळले तर स्थैर्य, शांती, आनंद यांना कवटाळून धरतील. पण तू अजून जगाने थकलेला नाहीस, म्हणून तहान सुद्धा ओळखली जात नाही. मन म्हणतं, आज नाही तर उद्या. दहा आहेत तर दहा लाख झाले की शांत होईन, दहा लाख झाले की दहा कोटी झाले तर. मनाची भूक क्षितिजासारखी, जवळ गेलं की आणखी लांब सरकते. मनाला कधी पुरे म्हणणं जमत नाही. स्वामी म्हणतात, बाहेरचं वाढवू नकोस, आतला दिवा वाढव. बाहेरचं सोर म्हणजे पळून जाणं नव्हे, समजून हलकं होणे. अंतर्मुख हो, नाव घे श्री स्वामी समर्थ, आणि पहा, जिथे धूर होता तिथे प्रकाश उभा राहतो. जय जय रघुवीर समर्थ.